सिस्टम मेरा बोलता है दावी की दर्ज हुई सर आपको बता रहे हैं जयपुर में सर 844 43 आधार कार्ड है टी विश बता रहे हैं सर पड़ेगा सही था ठीक है अदर दिस यस मतदान प्रक्रिया हो लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आज जव जरूर मतदान करावं हे आव्हान सर्वांना मी करतो आणि आपल्या राज्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्याचा विचार करून सर्वांनी अतिशय जबाबदारीने मतदान करावं असं देखील माझं आवर्जून आव्हान आहे आपला जिल्हा आणि आपल्या या पूर्ण परिसराचा विचार करून मतदान व्हावं नी, नी, जास्त आ, हे देखील मी आवर्जून बोलणार आहे थँक्यू सर्व युवकांनी माझ्या नवीन मतदार बंधूंनी भगिणींनी जास्तीत जास्त मतदान करावं हे मतदान अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मतदान करावं ना माझी हात जोडून विनंती सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि आपल्या या मतदारसंघाच्या विकासासाठी योग्य त्या माणसाची निवड करावी असा हात जोडून सर्व महिलांना मी एकजुटीने त्यांनी मतदान करून आपली शक्ती दाखवावी एवढं मी हात जोडून विनंती करते okay. ते। महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद